हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Slung. Slung हा स्लिंगचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. स्लंगचा मराठीत अर्थ जोराने फेकणे, भिरकावणे, भटकावणे, झोळीत किंवा शिंक्यात ठेवणे, गोफणीने भिरकावणे किंवा फेकणे होत आहे. स्लंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He slung the bag over his shoulder. दुसरा वाक्य आहे, She slung her coat into the back of the car. तिसरा वाक्य आहे, She slung barbs at me. चौथा वाक्य आहे, She was slung out of college because she never did any work.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.